धिक्त ना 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 ना, धिक्त ना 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 ना, धिक्त ना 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 ना, धिक्त ना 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 ना. सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम. धिक्त ना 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 ना, धिक्त ना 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 ना. सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम. रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम. बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम. ओ हो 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 हो.
भैरव शिक्षण संस्था संचालित छत्रपती शिवाजी विद्यालय, गडहिंग्लज तालुक्यातील आणि शहरातील एकमेव नावाजलेली शाळा म्हणजे छत्रपती शिवाजी विद्यालय. या शाळेचे 2024 आणि 2025 हे शैक्षणिक वर्ष 15 जून 2024 रोजी शनिवारी सुरुवात झाली. शनिवार सकाळी शाळा असून सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी भरभरून उपस्थिती दाखवून शाळेत नावलौकिकात आणि शाळेच्या उपस्थितीमध्ये भर टाकली. त्या शाळेचे त्या शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना सुखसमाधानाचे, भरभराटीचे आणि शैक्षणिक प्रगतीमध्ये उंच उंच प्रगती हो यासाठी मी शुभेच्छा देते. बोला छत्रपती शिवाजी विद्यालय.
मित्रांनो, माझं नाव आहे वैभव आणि परत एकदा मी छत्रपती शिवाजी विद्यालय ह्या स्कूलचा व्हिडिओ टाकलेला आहे, शाळेचा पहिला दिवस. जर व्हिडिओ आवडला असला तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.